नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. gharogari matichya chuli या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता सौमित्र आणि अवंतिका यांच्या तोंडावर मात्र ऐश्वर्या धूर मारते आणि त्यामुळे ते बेशुद्ध होतात. इथं असलेले नानासुद्धा बेशुद्ध होतात आणि इकडे फोनवर मात्र जानकी सौमित्राशी बोलत असते, त्यामुळे तिला अंदाज होतो की तिकडे काहीतरी गडबड झाली आहे. आणि ऐश्वर्या मात्र सौमित्राचा फोन हातात घेते आणि बंद करते. हिना काय गप्पा मारायच्या असतात सारख्या काय माहिती. तेव्हा मात्र आता ती चोरी करायला पुढे कपाटाजवळ जाते, तेवढ्यात सौमित्राची थोडी थोडी शुद्ध परत येत असते, त्यामुळे ती घाबरते आणि आता मला पटकन काम उरकवायला हवं असं म्हणत ती आता कपाट तोडण्याचा प्रयत्न करते. दुसरीकडे जानकी ऋषिकेशला सगळं सांगते, तेव्हा ऋषिकेश तिथे यायला नकार देतो, पण ती म्हणते मी तुम्हाला यावेळेला विचारून जात आहे. तेव्हा तो म्हणतो ठीक आहे तू जा, पण मी येणार नाही. दुसरीकडे जानकी मात्र घराच्या दिशेने पळत सुटते. इकडे मात्र आता ऐश्वर्या कपाट फोडण्यात यशस्वी होते आणि त्यानंतर सगळे दागिने मात्र ती काढून घेते आणि एका पिशवीमध्ये भरते. दुसरीकडे मात्र आता इकडे जानकी घरापर्यंत पोचलेली असते, तेवढ्यात ती आत घुसणार इतक्यात तिला ओवीचा फोन येतो आणि हे मात्र ऐश्वर्या बघते आणि ऐश्वर्या जानकीला बाहेर बघताच खूप घाबरते की ही इथं कशी काय पोचली. त्यानंतर आता लवकरच मला हे दागिने लपवायला हवे, नाहीतर फार मोठा प्रॉब्लेम होईल असं ती मनाशी विचार करते आणि ती मागच्या दरवाजाने आतून पळून जाते. दुसरीकडे जानकी पुढच्या दरवाजाने आत येते आणि घरातील सगळं वातावरण बघून ती खूप घाबरते. प्रत्येकाला आता ती शुद्धीवर आणण्यासाठी प्रयत्न करत असते. दुसरीकडे ऐश्वर्या मात्र बाहेर येऊन दागिने कुठे लपवू याचा विचार करत असते. इकडे आता जानकी मात्र सगळ्यांना शुद्धीवर आणते. सौमित्र, नाना, अवंतिका सगळ्यांना शुद्धीवर आणल्यावर तिचं लक्ष कपाटाकडे जातं आणि आईंचं कपाट अशी अवस्था कोणी केली. त्यानंतर लक्षात येतं की इथं चोरी झाली आहे. तेव्हा ती ऐश्वर्यावर संशय घेऊन ऐश्वर्याकडे धावत जाते, तर तिच्या लक्षात येतं की ऐश्वर्यासुद्धा तिथे बेशुद्ध होऊन पडलेली आहे. त्यामुळे ती तिलाही उठवते आणि घरात चोरी झाली आहे असं सांगून आता पोलिसांना फोन करते. इकडे मात्र आता ऐश्वर्यावर तिला संशय येत नाही. दुसरीकडे ऋषिकेश जानकीच्या काळजीत असतो. इकडे मात्र आता सगळं काही कसं घडलं हे मात्र ऐश्वर्या सारंग सांगतात, परंतु अवंतिका आणि सौमित्र वकील असतात, त्यामुळे त्यांना या गोष्टीचा संशय येतो. दुसरीकडे मात्र आता गुलाबही घडलेला प्रकार सांगू लागतो आणि त्यावर मात्र आता संशयास्पद आहे ही गोष्ट हे मात्र अवंतिका आणि सौमित्र बोलत असतात. दुसरीकडे मात्र आता नानांनाही संशय आलेला असतो. इकडे मात्र आता जानकी म्हणते ठीक आहे, पण मी आता पोलिसांना बोलवलेलं आहे, ते काय ते तपास करतील आणि सोक्षमोक्ष लावतील. आणि पोलिसांचं नाव ऐकून ऐश्वर्या आणि सारंग दोघेही घाबरतात. इकडे सारंग मात्र घाबरून ऐश्वर्याकडे बघतो, परंतु आता जानकी सांगते की काळजी करू नका, आता पोलीस आल्यावर चोर लवकरच पकडला जाईल. इतक्यात दरवाजावरची बेल वाजते. जानकी म्हणते पोलीसच आले असणार, मी जाऊन उघडते. तेवढ्यात दरवाजा उघडल्यावर पोलीस असतात आणि जानकी त्यांना नमस्कार करते.
मीच तुम्हाला फोन केला होता, या सर आतमध्ये आणि आमच्या घरामध्ये चोरी झाली आहे. तेव्हा कुठे चोरी झाली आहे असं विचारताच जानकी सांगते म्हणजे माझ्या सासऱ्यांच्या खोलीत चोरी झाली आहे असं मात्र ते सांगते. आणि त्यानंतर काय गेलं तर असं सांगितल्यावर आता लगेचच सांगू लागते की दागिने गेले. इकडे इन्स्पेक्टर विचारतात कितीचे होते, तर तेव्हा ती सांगते 80 लाखाचे होते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता पोलीस मात्र सगळ्या तपासण्या करतात आणि त्यानंतर मात्र सगळे फोटो वगैरे घेतात, त्यांची प्रोसेस सुरू करतात. इकडे मात्र सगळं झाल्यावर जानकी त्यांना प्रश्न विचारते, सर तुम्ही सगळं चेक केलं, तुम्हाला काय वाटतं? तर तेव्हा पोलीस म्हणतात की आम्हाला यावरनं अंदाज आहे की एकतर घरातलंच कोणीतरी हा व्यक्ती आहे किंवा घरातला जरी नसला तरी घरातल्यानी बाहेरच्याला मदत करून त्याच्याकडनं हे काम करून घेतलेलं आहे. आणि हे ऐकून मात्र आता सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसतो आणि आता पोलीस लवकरच ऐश्वर्या आणि सारंगपर्यंत पोहोचणार असतात. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.